मैला मिश्रित पाणी थेट कृष्णा नदीत, SANGLI महापालिका प्रशासनाला जाग कधी येणार? महापालिका क्षेत्रातील मैला मिश्रित शेरी नाल्याचे पाणी गेल्या 4 दिवसांपासून SANGLI थेट कृष्णा नदीत मिसळत आहे. नागरिकांच्या आरोग्याकडे महापालिका प्रशासन किती दिवस दुर्लक्ष करणार आहे, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. तसेच प्रदूषण विभागाचे दुर्लक्ष झाल्याबद्दल नागरिकांनी बुधवारी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. SANGLIत कृष्णा नदीच्या पाण्याला 7 ते 8 दिवसांपासून दुर्गंधी येते आहे. नदीकाठचे नागरिक या दुर्गंधीने त्रस्त झाले आहेत. SANGLI शहराला होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा विषय गंभीरपणे निर्माण झालेला आहे. SANGLI बंधाऱ्यामुळे नदीपात्रातील पाणी थांबून आहे. पाणी वाहते नसल्यामुळे त्याला दुर्गंधी येऊ लागलेली आहे. शिवाय शेरी नाल्याचे सांडपाणी वर्षानुवर्ष नदीत मिसळत आहे, त्यामुळे नदीच्या पाण्याला दुर्गंधी येते आहे. मात्र त्याकडे संबंधित यंत्रणांचे लक्षच नाही. शेरी नाल्यावरील चारही पंप सुरू असले तरी काही प्रमाणात सांडपाणी शेरी नाल्यावरून नदीत मिसळते आहे. 35 ते 40 वर्षात SANGLIच्या शेरी नाल्याचा प्रश्न चर्चेत आहे. अनेक जण आमदार खासदार झाले, पण शेरी नाल्यापासून सांगलीकरांची मुक्तता कोणी केली नाही. सांगलीकरांच्या आरोग्याच्या किंवा जीवाशी खेळ सुरू आहे आणि त्याचे राजकीय नेतृत्वाला काहीही देणे घेणे नाही. कृष्णा नदीची SANGLIत गटारगंगा केलेली आहे, आता दुर्गंधी पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.